नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरच्याच मोजक्या साहित्यामध्ये अगदी चटपटीत आणि चमचमीत अशी लसुणी मसाला भेंडी. नाही इथे आपण लिंबाचा रस वापरणार आहोत, नाही दही, तरीसुद्धा ही भेंडीची अजिबात तार तुटणार नाही. साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवायला सुरुवात करू. तर इथे मी सर्व भेंडी ही धुवून घेतली. एका चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवले. 250 ते 300 ग्रॅम एवढी ही भेंडी आहे. भेंडी स्वच्छ धुवून पाणी असे सर्व निथळले की मग आपण एका कॉटनच्या कपड्याने हिला पुसून घेऊयात. सुती कपड्याने अशी भेंडी मस्त कोरडी करून घ्यायची. भेंडी घेताना मस्त ताजी कोवळी फ्रेश पाहून घ्यायची. जास्त निबर भेंडी घेऊ नये किंवा जास्त मोठीही नाही किंवा जास्त लहानही नाही, अशी मध्यम आकाराची भेंडी घ्यायची. एक एक भेंडी पुसण्याऐवजी तुम्ही सर्व भेंडी एका मोठ्या कॉटनच्या रुमालात टाकून सर्व भेंडी एकदमसुद्धा पुसून घेऊ शकता. आता इथे मी सर्व भेंडी अशी ही पुसून घेतली आणि थोडा वेळ एक 10 ते 15 मिनिटं ही भेंडी अशीच पंख्याखाली राहू दिली. हवं तर तुम्ही तेव्हाच कट करून घेऊ शकता. मी एक 10 मिनिटं पंख्याखाली ठेवली. आता भेंडी कट करून घेऊयात. देठाचा भाग कट झाल्यानंतर आपण शेवटचाही भाग कट करून घेऊ शकतो. तर हे पहा, अशी मी एक एक इंचाचे इथे एका भेंडीचे 3 पीस केले आणि त्यानंतर अशी ही भेंडी चिरून घ्यायची. हे पहा, तर एका पीसचे असे 4 भाग करायचे, वांगी चिरल्यासारखी. हे पहा, याच पद्धतीने आता सर्व भेंडी मी इथे चिरून घेतली. तर हे पहा, एवढी 1 ते 1.5 इंच अशी मी फोडी करून घेतल्या भेंडीच्या. त्यानंतर इथे आपण लसुणी मसाला भेंडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी जास्तच लसूण घेतला. लसूण पाकळी थोडीशी मोठी आहे म्हणून मी 12 ते 13 घेतले. तुम्ही 16 ते 17 लसूण पाकळ्या घेऊ शकता. आता लसूणसुद्धा आपण भेंडीसारखाच कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा मोठ्या मोठ्याच मी इथे हे लसणाच्या सुद्धा फोडी ठेवणार आहे. असा लांबसडकच लसूण आपण चिरून घ्यायचा. असा लसूण मसाला भेंडीमध्ये फार छान लागतो. एकदा करून पहा अशी लसुणी मसाला भेंडी वरण भातासोबत किंवा आमटी भातासोबत ही भेंडी फार छान लागते. तर लसूणसुद्धा मी तसाच लांबसडक कट करून घेतला. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल चांगले गरम झाले की एक पाव चमचा मोहरी, मोहरी फुटल्यानंतर जिरे घालून घेऊयात. जिरेही तळतळले की पाव चमचा हिंग, त्यानंतर एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर आता घालूया लसण पाकळ्या. तुम्ही हवं तर लसूण ठेचून घेऊ शकता, पण असा जो लसूण आहे तो क्रंची झाल्यावर या मसाला भेंडीमध्ये फार छान लागतो. तर लसूण आपल्याला जास्त लालसर करायचा नाही, फक्त थोडासा मिक्स करून घेतला फोडणीत आणि मग नंतर भेंडी घालायची. आता भेंडी घालून घेतली.
आणि लसूणसोबत चांगली ही परतवून घ्यायची. गॅस मात्र इथे आपल्याला लो किंवा मध्यम ठेवायचा नाही आहे, तर मोठ्या आचेवरच ही भेंडी चांगली एक 2 ते 3 मिनटं परतवून परतवून घ्यायची. त्यानंतर झाकण ठेवायचे आणि मंद आच करायची. मंद आच करून एक 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेऊयात. तर आता पाहू शकता मस्त अशी भेंडी आपली सळसळीत झाली आहे, कुठेही तार तुटत नाही आहे भेंडीचा. तर अशी मोठ्या आचेवर भेंडी 2-3 मिनटं परतल्यानंतर मंद आच करून आपण वाफ काढली तर अजिबात भेंडीची तार तुटत नाही किंवा चिकट होत नाही. त्यानंतर यात घालूया काही पावडर मसाले. 1 चमचा लाल तिखट, सोबतच पाव चमचा हळद, अर्धा ते पाव चमचा धनेपूड आणि अर्धा ते पाव चमचा एवढा सब्जी मसाला किंवा तुम्ही किचन किंग मसालाही घालू शकता. आता हे पावडर मसाले घातल्यानंतर सर्व हे मसाले यात चांगले मिक्स करून घ्यायचे. गॅस इथे मध्यम आचेवर ठेवून चांगली ही भेंडी 1 ते 2 मिनटं चांगली अशी मसाल्यांसोबत परतवून परतवून घ्यायची. मस्त असं तेल सुटलं की आता वरून घालूया 2 ते 3 चमचा एवढा शेंगदाण्याचा कूट आणि दाण्याच्या कूटवरच घालायचं चवीनुसार मीठ. आपण कुठेही अजिबात मीठ वापरलं नव्हतं, तर असं शेवटी मीठ घालायचं. शेंगदाण्याच्या कूटवर आपण मीठ घालून घेतलं आणि दाण्याच्या कूटसोबतच मीठसुद्धा यामध्ये चांगलं हे मिक्स करून घ्यायची. पुन्हा एकदा ही भेंडी परतवून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी मोकळी भेंडी झाली, सळसळीत एकदम, अजिबात चिकट नाही. वरून चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम लसुणी मसाला भेंडी सर्व करूयात. तुम्ही पाहू शकता मी इथे वरून भेंडी टाकते तरीसुद्धा भेंडीची तार तुटत नाही किंवा अजिबात चिकट झालेली नाही. इथे आपण कुठेही लिंबाचा रस किंवा दही वापरलं नाही तरीसुद्धा भेंडी मस्त मोकळी सळसळीत झाली. खायलासुद्धा ही भेंडी तेवढीच टेस्टी लागते. टिफिनसाठी ही झटपट तयार होते. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.